खर तर स्वराज्य म्हटलं की आपल्या अंगावरती शहारे उभं राहतात हिरवीगार शेती वाहणारी नदी मोठमोठे डोंगर आणि सुपीक शेती हे खरं तर आपल्या स्वराज्याचं भांडवल आहे आणि यावरती डोळा ठेवून अनेक अतिक्रमणं अगदी अफगाणिस्तान पासून ते इथं उत्तरपर्यंत अशी आपल्या या स्वराज्यावरती चालून आली पण त्या प्रत्येकाला तोंड द्यायचं काम या ठिकाणी या स्वराज्यातल्या मातीतल्या मावळ्यांनी केलं आणि हे करत असताना सोळाशे तीस ला सुरू झालेला आपला हा स्वराज्याचा इतिहास आज दोन हजार पंचवीस तीनशे पंच्याण्णव वर्ष झालं या मातीच्या वाट्याला फक्त संघर्ष आलेला आहे आणि या संघर्षामध्ये फक्त परकीय लोकांशी संघर्ष हे असतले भाग नाहीये तर बऱ्याचदा हा संघर्ष आपल्याला करत असताना आपल्या स्वकियांशी सुद्धा आपल्याला लढावं लागलं आणि ते लढत असताना आजही काही जण आहेत पळपुटे की जे खऱ्या अर्थानं काहीतरी एखाद्या म्हणजे कॅमेरा दिसला की परिस्थितीच्या झोतात येण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात अलीकडे कोणतरी एक नट होता त्या फुटकर नटानं काहीतरी वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य करत असताना आ, सरकार मात्र ढिम्मपणे गप्प बसलं त्यांना साधा निषेध करायचं चालणार कि नाही किंवा त्यांच्यावरती कारवाई करायची चाललं नाही या ठिकाणी हा व्हिडिओ बघत असणारा प्रत्येक आमदार खासदारला आमची या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही संसदेमध्ये याचा आवाज उठवला पाहिजे आहे यापुढे छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा अन्य महापुरुष असोत त्यांचा अपमान आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाही आज या शिवजयंतीनिमित्त स्वराज्य संग्रामच्या वतीनं स्व स्वच्छता मोहीम आम्ही या ठिकाणी राबवलेली आहे त्यानिमित्तानं हा कचरा भरून काढला आहे तसाच हा वाचाळविरांचा कचरा या ठिकाणी आम्ही हा भरून काढलेला आहे आणि ह्या कचऱ्याला या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कितीही घाण केली तर स्वच्छ करायची जबाबदारी ह्या शिवरायांच्या मौळ्यांची आहे आणि ती मी आम्ही गेले नऊ वर्ष झालं करतो आणि यापुढे हे करत राहू आणि हे जे वाचाळवीर आहेत या वाचाळवीरांच्या विरोधात एक कायदा सरकारने विधानसभेमध्ये थांबत मांडावा ठराव आणि तो कायदा करावा आणि त्या कायद्यान्वये यापुढे जो कोणी असं काही धाडस करेल त्या प्रत्येकाला अजामीनपत्र गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी आपण विनंती करतो आणि ही स्वच्छता मोहीम यापुढे अशी चालू ठेवूया जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज जय जाता जाता एवढं सांगायचं आहे राजांचा अधिपती दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती काय कुणाची भीती आम्हाला काय कुणाची भीती जय जय भवानी जय जय शिवाजी जनशक्ती शक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका